अरे थोडी तरी चलाची नाही मला जी बाबा लोकांच्या जीवाची पर्वा करा हा बुलडोजर काय गरीब माणसावर आणि मागास स्वर्गीयाचा उद्ध्वस्त करायला आणि बुलडोजर लाज वाटत तुम्हाला तुम्हाला लाज वाटत <laughs> अध्यक्ष महोदय हे पावसाळ्यात कुठल्या झोपडपट्टीला हात लावता हो येत नाही या सर्व झोपडपट्ट्यांना संरक्षण आहे खाजगी जागा जरूर आहे रिझर्वेशन सरकारी आहे आरटीओचं रिझर्वेशन आहे मला कळत नाही हा मंगेश शिंदे नावाचा डीसीपी कोणत्या शिंदेच्या आदेशाने तिथे गेला पावसाळ्यात काय अतिक्रमण काढता येतं काय आज आज हे मागासवर्गीय सगळे कुटुंब जयभीम मधले सहाशे कुटुंब उठफात झोपले आहेत अरे थोडी तरी जनाची नाही मला लोकांच्या जीवाची परवा करा मी काय चाललंय महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष मध्ये मला मी फार गंभीर आहे एखाद्या पाच हजार कोटीचा चौदा एकर जागा चौदा एकर जागा अध्यक्षमध्ये पाच हजार कोटीचा या ठिकाणी काम होणार आहे एकूण भ्रष्टाचार होणार आहे अध्यक्षमध्ये आणि सहाशे कुटुंबांना दिवसा ढोळ्यात तुम्ही बॅरिकेड्स करून साध्या पोलीस शंभर पूर्ण पोलिसाचा ताफा चौदा च... व्हिडिओ बघा तुम्ही महाराष्ट्राची लाज आणि माघास अन्याय दिसेल मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो अध्यक्ष महोदय चौदा वर्षाच्या हो। गर्भवती स्त्रियाला मारले गर्भवती स्त्रियानं चौदा वर्षाच्या हो कोरोना ठोकून काढला अध्यक्ष महोदय हा कुठला न्याय आहे आहे की काय आहे कोणाचा आहे हा बुलडोजर काय गरीब माणसावर आणि माघास स्वर्ग उद्ध्वस्त करायला आणि बुलडोजर बाबा म्हणून सांगताय लाज वाटत नाही तुम्हाला शासनाने या संदर्भात जमिनी कारण आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की आपल्याला एक जून पासून एक तीस सप्टेंबर पर्यंत पावसाळ्याच्या काळात कुठचेही निष्कासन करता येत नाही त्या संदर्भातली संपूर्ण चौकशी शासनाने करावी आणि जर का या आदेशाचं उल्लंघन झालं असेल तर संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी बसा आता झालं ना आता पुढे काय करायचं अजून आपल्याला पुढे बिझनेस ट्रान्झॅक्ट करायचं नाहीये का झालं तुम्ही मांडला मुद्दा रुलिंग दिला अजून काय पाहिजे तुम्हाला